मनोज जरांगे काही वेळातच छत्रपती शिवाजी महाराजांची जन्मभूमी असलेल्या किल्ले शिवनेरी गडावर जाऊन जन्मस्थळी नतमस्तक होतील आणि या पवित्र भूमीची माती मस्तकी लावल्यानंतर या आंदोलनाला नक्कीच यश मिळेल असा विश्वास सरपंच संतोष देशमुख यांचे बंधू Dhananjay Deshmukh यांनी व्यक्त केलाय. आणि यावेळी त्यांच्याशी बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी हेमंत चापुडे यांनी.
मराठ्यांचं भगवं वादळ मुंबईच्या दिशेने निघालं असून किल्ले शिवनेरीच्या पायथ्याशी पोहोचलं आहे. आज किल्ले शिवनेरीवरती जाऊन Manoj Jarange Patil छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मस्थळी नतमस्तक होतील आणि किल्ले शिवनेरीची माती आपल्या मस्तकी लावून मुंबईच्या दिशेने रवाना होतील. मोठ्या संख्येने मराठा बांधव या आंदोलनामध्ये सहभागी झालेले पाहायला मिळते. आपल्यासोबत बोलण्यासाठी Dhananjay Deshmukh आहेत. सर, तुम्ही स्वतः यामध्ये सहभागी झालेले आहेत, कसं पाहता, मुंबईला गेल्यानंतर यश मिळेल असं वाटतं?
नाही, यश तर ज्यावेळेस काल अशी बातमी आली होती की सरकारचं शिष्टमंडळ आदरणीय मनोजदादांना भेटायला येतं इथं.
शासनाचे शिष्टमंडळ हे रात्रीच भेटणार होतं आणि जुन्नरमध्ये भेटणार होतं अशी माहिती होती, मात्र मग त्यांची भेट झाली की नाही?
नाही, आत्तापर्यंत तर माहिती अशी आहे की काल आज भेटणार होते, परंतु आत्ताची माहिती आहे तुमच्याच माध्यमातून कळतीये की आत्तापर्यंत काही तसा निरोप नाही आलेला किंवा त्याच्यात काय केलं पाहिजे. तर हे सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्यावर सर्व त्याचे अधिकार किंवा सर्व त्या गोष्टी हे मनोजदादा यांनाच अधिकृत त्या गोष्टी माहीत होतील आणि ते काय भूमिका घेतात त्यावर सगळ्यांचं लक्ष असणार. परवानगीच नाकारली होती, परत एक दिवसाची भेटली. आता त्याच्यात काय करता येईल का, तिथं जे ह्या शिष्टमंडळातील काही तज्ज्ञ लोक आहेत ते त्यावर काम करतायत आणि येणाऱ्या म्हणजे आज दुपारपर्यंत किंवा दादांना ह्या सगळ्या गोष्टी क्लिअर होतील की तिथं किती दिवसाची परवानगी मिळते आणि किती, जेवढी आरक्षणाची गरज आहे तेवढीच मनोजदादांची सगळ्या समाज घटकांना गरज आहे. आणि आम्ही सगळे आज या शिवनेरीच्या पायथ्याला आलेलो आहोत. आम्ही नक्कीच इथलं दर्शन घेऊन आम्ही दादांच्या दी दीर्घायुष्यासाठी सुद्धा आम्ही मागणी करणार आहोत किंवा प्रार्थना करणार आहोत. दादांना दीर्घायुष्य लाभलं पाहिजे आणि त्यांचा जो संघर्षाचा लढा आहे आणि त्यांना जे सगळ्या समाज घटकांनी जी खंबीर साथ दिलेली आहे अशीच कायमस्वरूपी दिली पाहिजे.
Zee चोवीस तास.